नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण विषय घेऊन आलोय पुण्यातल्या राजकारणाविषयी. पुण्यातलं राजकारण अनेकदा बदलत असतं, वेगवेगळ्या व्यक्तींभोवती ते फिरत असतं. परंतु आत्ता आपण जी चर्चा करणार आहोत ती रवींद्र धंगेकर या व्यक्तींविषयी. रवींद्र धंगेकर यांनी पोटनिवडणुकीमध्ये, मागच्या पोटनिवडणुकीमध्ये सणसणीत विजय मिळवला आणि ते एकदम प्रकाशझोतात आले. त्यानंतर त्यांनी खासदारकीची निवडणूक लढवली, मात्र त्यात त्यांना म्हणावं तितकं यश मिळालं नाही, पराभवाला सामोरं जावं लागलं. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतही त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यांना असं वाटलं होतं की पोटनिवडणुकीतला विजय पुन्हा आपल्याला यावेळेलाही साकार करता येईल, मात्र अनेक कारणं होती त्या पाठीमागे, अनेक घटकांचा काही हातभार लागला असं म्हणूया आणि त्यामुळे त्यांना पराभवाची चव चाखायला लावली अनेकांनी. मात्र आता या सगळ्या गोष्टींना कंटाळून की काय किंवा काही वेगळी कारणं आहेत, विविध कारणास्तव ते सध्या शिवसेनेची वाट धरणार आहेत अशी चर्चा आहे. अर्थात याबद्दल कुणी दुजोरा दिलेला नाही, केवळ चर्चा आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्याची त्यांची चर्चा आहे आणि त्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मी असं लपून छपून जाणार नाही, गेलो तर उजळ माथ्याने जाईल, बिनधास्त जाईल, कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांना सांगून जाईल, त्यामुळे लपून छपून जाणार नाही. या आणि अशा विविध प्रश्नांवर आपण चर्चा करूयात पुण्यातील अतिशय वरिष्ठ पत्रकार आणि राजकीय घडामोडींचे अभ्यासक, राजकीय विश्लेषक पांडुरंगजी सांडभोर यांच्याकडून. पांडुरंगजी, या टॉक शो मध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद.
रवींद्र धंगेकर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाणार ही चर्चा आहे की वास्तव आहे?
मला वाटतं धंगेकरांनी आज त्यांची भूमिका थोडीफार प्रमाणात स्पष्ट केली आहे. गेल्या महिन्याभरापासून ही चर्चा पुण्यात सुरू झाली आहे की रवींद्र धंगेकर काँग्रेसचे माजी आमदार हे शिंदे म्हणजे अधिकृत शिवसेना जी आता शिंदेची, एकनाथ शिंदेची आहे, त्यात जाणार अशी चर्चा पुण्याच्या राजकीय वर्तुळात सुरूच होती, ती कुजबूज होती. मध्यंतरी त्यांनी एकनाथ शिंदेची भेट घेतली आणि ती चर्चा जाहीरपणे सुरू झाली. त्यानंतर आज त्यांनी सांगितले की याबाबत मी असा काही लपून छपून जाणार नाही, मी जे काही निर्णय घेईल माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून घेतला जाईल. आणि उद्या ते बहुतेक त्यांनी उद्या बैठकही बोलवली आहे. मला याच्यात एक गोष्ट अधोरेखित करायची की मी जाणार नाही असं कुठेही ते म्हटलेली नाहीये. मला वाटतं त्यांच्या ह्या वाक्यातच फार मोठं हे आहे की त्यांची शिवसेनेच्या दिशेने जी काय वाटचाल जायची आहे त्याचा प्रवास सुरू झालेला आहे. कुठलाही राजकीय नेता हा एका दिवसात लगेच पक्ष प्रवेश करत नाही, विशेषतः जे मोठे नेते असतात. धंगेकर जरी माजी आमदार असले तरी त्यांचं जे काय वलय आहे ते महाराष्ट्राला परिचय असलेलं नेतृत्व आहे. त्यामुळं धंगेकर आज निर्णय घेतला आणि उद्या शिवसेनेत जातील असं नाहीये. तर ते एक वातावरण टेम्पो तयार करणार आणि ते टेम्पो तयार झाल्यानंतर ते हे शिवसेनेत जातील. त्यासाठी त्यांचं बार्गेनिंग पण असेल, काय पदरात पाडून घ्यायचं ही पण व्यूहरचना चालू असेल आणि ते त्यानंतर जातील. पण एक गोष्ट अधिकृत झाली आज त्यांच्या वाक्याने अधोरेखित झालेली की त्यांनी त्यांची वाटचाल शिवसेनेच्या दिशेने चालू केलेली आहे, हे मात्र स्पष्ट होत आहे.
बरोबर बरोबर पांडुरंगजी, तुम्ही एक वाक्य फार महत्वाचं म्हणालात की रवींद्र धंगेकर हे जायंट किलर आहेत, ते मोठे नेते आहेत, ते असं पटकन आलं आणि लपून छपून पटकन दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पक्षात असं ते होणार नाही. पण याच्या पाठीमागे काँग्रेसने त्यांना दिलेला त्रास किंवा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, काँग्रेसच्या काही नेत्यांनी दिलेला त्रास हे मोठं कारण आहे की लागोपाठ दोन मिळालेले पराभव हे मोठं कारण असावं?
सर, मला वाटतं कुठल्याही एका निकषापर्यंत किंवा कुठलेही एक कारण याला असू शकत नाही. याला एकंदरीत 2-3 कारण म्हणावं लागेल. आज राजकारणाचा जो एकंदरीतच जे काही चित्र झाले की कुठलाही जो माणूस राजकारणात काम करतो तो सत्तेशिवाय राहू शकत नाही. रवींद्र धंगेकर त्या तुलनेने मग एक छोटं पात्र आहे की अगदी या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद म्हणजे जे महाराष्ट्रातलं सर्वात मोठं पद आहे अशी पदं भूषवलेली लोक सुद्धा विरोधी पक्षात ज्यावेळेस त्यांना जायची वेळ किंवा राहायची वेळ आली तर त्यांनी पक्ष प्रवेश, अगदी नारायण राणेपासून अशी अनेक उदाहरणं आहेत. अगदी विखे पाटील जे महाविकास आघाडीच्या काळात किंवा आघाडीच्या कालावधीत आघाडीचे विरोधी पक्ष नेते होते, त्यांनाही कळून चुकलं की आपण पुन्हा काही सत्तेत येत नाही, त्यांनी सुद्धा विरोधी पक्ष नेते असताना ते भाजपमध्ये गेले. अशा अनेक नेत्यांची नावं हर्षवर्धन पाटलांपासून गणेश नाईकांपर्यंत किंवा अशी किंबहुना मला वाटतं डझनाने किंवा काही मोठ्या संख्येने नावं घेता येईल. शेवटी आज राजकारणात राहायचं असेल तर सत्तेत राहावं लागतं, तरच तुमचे कार्यकर्ते टिकतात, तुम्हाला जनमानसात लोक हे करतात, गृहीत धरतात. तर मला वाटतं धंगेकरांना आता हे कळून चुकलं की पुढचे 5 वर्ष तर काहीच नाही, कारण आज निवडणुका झाल्या, पुढच्या 5 वर्षांनी निवडणुका होईल, 5 वर्षांनी निवडणुका झाल्यानंतर परत आपला पक्ष सत्तेत येईलच का नाही याची शाश्वतता नाही. महापालिकेत आपण आता पुन्हा जाऊ शकत नाही कारण आपण आमदार या पदावर गेले. तर सत्तेत राहायचं असेल तर आपल्याला सत्ताधारी पक्षात, राजकारणात टिकायचं असेल तर सत्ताधारी पक्षात जावं लागेल, हे एक प्रमुख कारण आहे.
खरं.
त्याच्यात एक की धंगेकरांसारखा एक जे चेहरा आहे तो शिवसेनेला मिळाल्यानंतरही शिवसेनेचं हे होणार आहे, त्यामुळे धंगेकरांच्या पदरातही चांगलं काहीतरी म्हणजे विधान परिषद सारखं एखादं महत्वाचं पद मिळण्याची शक्यता आहे. ज्यावेळेस समोरूनच अशी एक चांगली ऑफर येते तर निश्चितपणे त्याचाही विचार केला जाऊ शकतो. त्यामुळे धंगेकरांच्या मनात शिवसेनेत जाण्याची जी काही रणनीती किंवा वाटचाल सुरू झालेली दिसते. आणि तिसरं महत्वाचं सगळ्यात महत्व आहे की तुम्ही विचारलं की त्यांना काँग्रेसने त्रास दिला का, तर या मला वाटतं ह्या वाक्यात काहीसं तथ्य नक्की आहे. कारण 2017ला ज्यावेळेस सगळे मनसेचे नगरसेवक भाजपमध्ये जात होते त्यावेळेस धंगेकर सारखा अपवादात्मक माणूस काँग्रेसमध्ये आला. त्यालाही संधी होती भाजपमध्ये जाण्याची, भाजपमध्ये ऑफर होत्या, पण ते काँग्रेसमध्ये आले. त्याला कारण होते की त्या मतदारसंघात परिस्थिती किंवा एकंदरीत धंगेकरांना जे काही पुढे राजकीय साध्य करायचं होतं हे कारण असू शकतं. त्यानंतर धंगेकर काँग्रेसमध्ये आले, पण दुर्दैवाने त्यावेळेस काँग्रेसमधल्या स्थानिक किंवा इथल्या जे पुण्यातले जे काही नेतृत्व करणारे मंडळी आहेत त्यांनी धंगेकरांना महापालिकेचं अधिकृत तिकीटच मिळवून दिलं नाही आणि धंगेकरांना ती निवडणूक अपक्ष लढवावी लागली. आपण 2017च्या महापालिका निवडणुकीचा जर इतिहास बघितला तर काँग्रेसने जो एबी फॉर्म असतो महापालिका निवडणुकीतला तो त्रस्त व्यक्तीला देऊन टाकला आणि त्याच्यामुळे इतकी परिस्थिती डेंजर झाली की आता काय करायचं.
अखेर त्या व्यक्तीने एबी फॉर्म मागे घेतला, पण धंगेकरांना अधिकृत उमेदवारी राहिली नाही आणि धंगेकरांना काँग्रेसचे पुरस्कृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवावी लागली. पण त्या 2017च्या निवडणुकीत धंगेकरांनी स्वतःचा करिश्मा दाखवला. एकीकडे भाजपचे पुणे महापालिकेत 100 नगरसेवक निवडून येत असताना धंगेकर मात्र अपक्ष निवडून आले. जे भाजपचे पुण्याचा प्रमुख चेहरा होता गणेश बडकर सारख्या व्यक्तीला ते हरून महापालिकेत आले आणि त्यांनी स्वतःला सिद्ध केलं. म्हणजे याच्यात अधोरेखित की तिथं काँग्रेसने त्यांना कसा त्रास दिला की नगरसेवक पदाच्या याला पुन्हा 2019ला त्यांनी काय विधानसभे निवडणुकीत ते इच्छुक असतानाही सुद्धा साहजिक ते नव्याने पक्षात आले असल्यामुळे काँग्रेसकडून त्यांचा विचार झाला नाही. काँग्रेसचे आत्ताचे विद्यमान शहराध्यक्ष आहेत त्यांना विधानसभेची उमेदवारी दिली गेली आणि ते मोठ्या मताधिक्याने पराभूत झाले. त्यानंतर पुन्हा कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत मुक्ताताई टिळक यांचं जे निधन झालं आकस्मिक आणि ती जी काय पोटनिवडणूक झाली त्या निवडणुकीत धंगेकर उभे राहिले. त्यावेळेस ती गरज होती की धंगेकरांशिवाय आता पर्याय नाही. धंगेकर उभे राहिले, ते स्वतःच्या करिश्म्यावर त्यांनी जे काय वातावरण केलं ते निवडून पण आले आणि जे धंगेकरांची जी काय हवा झाली. पण लोकसभेला परत त्यानंतर जेव्हा ते उभे राहिले त्या निवडणुकीत, ही निवडणूक लोकसभेची त्यांनी जी लढवली ते धंगेकर हे काँग्रेसचे उमेदवार नाही तर धंगेकर स्वतःचे एक उमेदवार होते. म्हणजे अपक्ष निवडणूक लढवण्यासारखी जी भावना होती ती होती, कारण काँग्रेस त्यांच्याबरोबर कुठं नव्हती दिसली नाहीये. विधानसभेला सुद्धा तेच झालं की धंगेकरांना कसं पराभूत करता येईल यासाठी सुद्धा काँग्रेसच्या काही अंतर्गत ज्या कुरघोड्यातल्या राजकारण आहेत त्याच्यातूनही प्रयत्न झाले. साहजिक आहे त्याचा फटका धंगेकरांना विधानसभेला बसला, लोकसभेला बसला आणि अजूनही धंगेकर काँग्रेसशी एकरूप झालेत का हे पण नाही दिसलं. म्हणजे काँग्रेसमधल्या लोकांनी त्रास दिला का ही एक वास्तविकता खरी असली तरी धंगेकर सुद्धा काँग्रेसमध्ये तेवढ्याच आपुलकीने किंवा तळमळीने ऍक्टिव्ह राहिले नाही. मी 5 वर्षे सॉरी जे काय 1.25 वर्षे ते आमदार म्हणून काम केलं त्या 1.25 वर्षाच्या कारकिर्दीत जेव्हा जेव्हा त्यांनी काय काँग्रेसच्या म्हणजे उपक्रम घेतले तेव्हा अनेक वेळा राहुल गांधींचा फोटो गायब, पंजा गायब असे अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे दोन्ही बाजू आहेत, धंगेकरांना काँग्रेसने त्रास दिला आणि धंगेकरांनी काँग्रेसला आपलंसं मानलं नाही. या दोघांचा उहापोह आता दिसतोय.
अगदी फार महत्वाचं विधान करतायत की धंगेकर स्वतःच काँग्रेसचे झाल्याचं दिसलं नाही एकूणही 2-3 किंवा 1.25-1.5 वर्षाच्या याच्यामुळे आणि 2 निवडणुकांमध्ये, कारण बरेचसे दिग्गज लोक या विधानसभेला इच्छुक असताना देखील त्यांना डावलून काँग्रेसने त्यांच्यावर विश्वास टाकला आणि पुन्हा त्यांना तिकीट दिलं, तरी सुद्धा जर ते काँग्रेसचे झाले नाहीत.
दोन्ही बाजू. हो हो.
आणि आता फक्त गंमत अशी आहे की आता ते ज्या पक्षात जाऊ इच्छित आहेत म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये, त्या पक्षामध्ये गेल्यानंतर त्यांना भाजपशी देखील मिळून घ्यावं लागणार, कारण एकनाथ शिंदेची शिवसेना सध्या भाजप बरोबर सत्तेमध्ये आहे आणि त्यांनी जी लोकसभेची निवडणूक लढवली ती मुरलीधर मोहोळ यांच्या विरुद्ध लढवली, ते भाजपचे, हेमंत रासने ते भाजपचे. एकूणच पुण्यातलं राजकारण करताना कशी कोंडी होईल धंगेकरांची शिंदेच्या शिवसेनेत गेल्यावर?
मला वाटतं धंगेकरांची फारशी कोंडी होणार नाही. आजकाल तुम्ही जिथं जाता, ज्या पाण्यात जाता त्या पाण्यात सारखं तुम्हाला व्हावं लागतं. तुम्हाला मुळात धंगेकरांचा थोडासा इतिहास जर आपण बघितला, धंगेकर हे मूळ शिवसैनिक आहेत. म्हणजे ते पहिल्यांदा नगरसेवक झाले तर ते शिवसेनेचे नगरसेवक म्हणून झाले.
हो.
त्यानंतर मनसे पक्ष निर्माण झाला तर त्यांनी राज ठाकरे बरोबर जाण्याचा निर्णय घेतला, कारण राज ठाकरेंचे त्यांचे जवळचे संबंध होते. बदलत्या राजकीय परिस्थितीत मनसेला दिवस खराब आल्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. म्हणजे शिवसेना, मनसे, काँग्रेस अशा तीन वेगवेगळ्या मतभिन्नता किंवा वेगळे विचार असलेल्या पक्षात त्यांनी काम केले आणि आता ते परत मूळ शिवसेनेत येणार आहे. तर त्यांना मला वाटतं ते फारसं अवघड जाणार नाही. अवघड होणार एवढंच होईल की तुम्ही जे म्हटलं की त्या महायुतीत भाजप आणि शिवसेना हे एकत्र आहे आणि गेल्या 5 वर्षातलं राजकारण धंगेकर ज्या पक्षात होते त्या पक्षात भाजप विरुद्ध काँग्रेस असा संघर्ष झाला आणि काँग्रेसचा चेहरा जे होते ते धंगेकर होते. आणि त्या धंगेकरांनी जे प्रामुख्याने आमदारकीच्या काळात जे काही प्रश्न हातात घेतले, प्रामुख्याने पुण्यातले पब असतील, अनधिकृतपणे चालणारे जे काही पब बार असतील त्यांच्या जो विरोधात आवाज उठवला, त्यावेळेस जे काही गृहमंत्री असतील देवेंद्र फडणवीस किंवा पुण्यातले जे काही नेते असतील तर त्यांना टार्गेट केलं होतं. म्हणजे अगदी धंगेकरांचं ते कौतुक करावं लागेल की या पद्धतीने त्यांनी ते अंगावर घेऊन काम केलं होतं. त्यामुळे आता ते ज्यावेळेस महायुतीत येतील तर त्यांना तिथं जुळवून घेताना काही प्रमाणात ते हे करावं लागेल. पण शेवटी महायुतीत दोन्ही पक्ष वेगळे आहेत. आज राज्याच्या पातळीवर सुद्धा त्यांचा महायुतीत जरी दोन्ही पक्ष असले तरी संघर्ष होतोय. आज आपण बातम्या वाचतो की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये मतभेद, ते खालच्या पातळीवर येतील, फरक एवढाच होतील. पण त्यानिमित्ताने हे होणार आहे की शिंदेच्या शिवसेनेला पुण्यात मोठी ताकद मिळेल. त्यामुळे धंगेकरांना मला वाटत नाही की फारसं काही हे संघर्ष होईल त्यांचा,
हो. अगदी महत्वाचं विधान केलं तुम्ही की शिंदे आणि फडणवीसांमध्ये वरती जे शीतयुद्ध आहे ते खालच्या पातळीवरही भविष्यात येऊ शकतं आणि त्यावेळेला अर्थातच एकनाथ शिंदे देखील प्रत्येक शहरामध्ये किंवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्या ताकदीची माणसं उभी करण्यामध्ये एकनाथ शिंदे सुद्धा सध्या व्यग्र आहेत.
येऊ शकतं.
त्याच दृष्टीनं पुणे शहरात सुद्धा रवींद्र धंगेकरांच्या रूपानं त्यांच्या शिवसेनेला एक तगडा उमेदवार किंवा तगडा माणूस नेमण्याचे हालचाली सुरू आहेत.
अगदी अगदी.
मला सांगा पांडुरंगजी, उदय सामंतांनी त्यांना प्रस्ताव ठेवल्याचं काल 2-3 दिवसामध्ये वाचण्यात आलं, ऐकण्यात आलं. काय प्रस्ताव असू शकतो धंगेकरांसाठी?
मला वाटतं आमदार झालेला माणूस तर आता काही महापालिकेत महापौर, स्टँडिंग चेअरमन अशा तर पदावर निश्चितपणे येणार नाही. आणि आता शिवसेनेकडे देण्यासारखं एकच गोष्ट आहे, ते म्हणजे विधान परिषद. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे विधान परिषदेच्या बहुतेक 4 एक जागा त्यांच्या कोट्यात शिल्लक आहेत. राज्यपाल नियुक्त कोट्यातल्या काही आणि काही थेट जागा आहेत. तर मुंबई, ठाणे आणि पुणे या प्रमुख शहरात जर शिवसेना वाढवायची असेल तर आता ठाण्यात असेल किंवा मुंबईत आहे त्यांच्या पक्षाची ताकद आहे, पण पुण्यात त्यांच्या पक्षाच्या तुलनेने ताकद फारच कमी आहे. म्हणजे शिवसेना फुटल्यानंतर इथले जे काही 10 माजी नगरसेवक होते त्याच्यातले अपवादाने 1-2 चेहरे वगळता सर्व जे काही नगरसेवक होते ते ठाकरेंबरोबर राहिले होते. आणि आता पण त्यांनी सुद्धा निर्णय भाजपमध्ये जाण्याचा घेतला. त्यामुळे ह्या शिवसेनेला, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पुण्यात काय ताकद नाहीये.
त्यामुळं इथं जर ताकद निर्माण करायची असेल, इथं उद्या महापालिकेत आपला किमान एक 25 नगरसेवक निवडून आणून एक ताकद उभार करायची असेल तर धंगेकर सारख्या व्यक्तीला त्यांना विधान परिषदेवरच घ्यावं लागेल, कारण दुसरं त्यांच्याकडे देण्यासारखं नाही किंवा धंगेकर काय ऍक्सेप्ट करतील अशी अवस्था नाही. त्यामुळे मला वाटतं ही ऑफर नक्की विधान परिषदेची असेल आणि अशाच पद्धतीची चर्चा आहे आणि असंच काहीतरी मोठं मिळत असेल तरच धंगेकर जाण्याचा निर्णय घेतात, ही पण एक वस्तुस्थिती आहे.
अगदी महत्वाचं म्हणतात की विधान परिषदेचाच प्रस्ताव असू शकतो, कारण आमदारकी खासदारकीची निवडणूक लढवलेला माणूस अगदी खाली नगरसेवक किंवा खाली स्टँडिंग कमिटी चेअरमन होणार नाही. हे अगदी जरी खरं असलं तरी हा जो निर्णय आहे किंवा हे जे प्रस्ताव आहे धंगेकरांना फोडण्याचं किंवा धंगेकरांना उचलण्याचं जे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं ठरवलेलं दिसतंय, तसा प्रस्ताव आलेला दिसतोय, तो आगामी पुणे महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यांसमोर ठेवूनच असावा की काय, त्याचा काय फायदा, कितपत फायदा होईल?
निश्चितपणे फायदा म्हटलं तर खरं तर धंगेकरांचं नाव आपण म्हणतो की महाराष्ट्रात आहे, अगदी पार दिल्लीपर्यंत धंगेकरांचं नाव पोहोचलेलं आहे, पण त्यांचं स्वतःचं एक वलय जे आहे म्हटलं तर ते विधानसभा मतदारसंघात आहे, कसबा विधानसभा मतदारसंघात ते आमदार होते, पण त्यांचा खरा संघर्ष हा भाजपशीच असणार आहे. आणि महायुतीत जरी हे दोन्ही पक्ष एकत्र असले तरी महापालिका निवडणुका हे स्वतंत्र होणार आहेत आणि जेव्हा शिवसेना आणि भाजप महापालिका निवडणुकीला आमने सामने येतील तर कुठंतरी मला वाटतं इथलं जे एक राजकीय वातावरण आहे, प्रामुख्याने कसबा विधानसभा मतदारसंघ असतील किंवा अन्य विधानसभा मतदारसंघात असतील, तर तिथे भाजपला मानणारा वर्ग मोठा आहे. ज्यावेळेस थेट तुम्हाला मतदानाचा चॉईस येतो तर प्राधान्य शिवसेनेपेक्षा निश्चितपणे भाजपला दिला जाईल. त्यामुळे धंगेकरांपुढे सुद्धा मोठं आव्हान असणार आहे. ते तुम्हाला उद्या विधान परिषद दिले आणि तुम्ही लगेच 25 नगरसेवक आणले निवडून, असं काय होणार नाही, कारण या शहरात शिवसेनेचे गेल्या काही वर्षात म्हणजे 2 दशकांमध्ये जो काही आकडा होता तो अधोगतीच्या दिशेने आल्यात. या शहरात कधी काही शिवसेनेचे 2 आमदार होते, 5-25 नगरसेवक होते, आता ती अवस्था शून्य आहे. शून्य आमदार आणि 10 नगरसेवक होते, त्याच्यातले तर अर्धे इकडं तिकडं फुटून गेले. त्यामुळे आता या शहरात शिवसेनेचे अस्तित्व शून्य आहे आणि ते नव्याने उभं करायचं म्हणजे धंगेकरांना लगेच घेतलं आणि लगेच रिझल्ट आला अशी तर परिस्थिती आत्ता नाहीये. त्यामुळे धंगेकरांनाही मोठं कष्ट करावं लागेल. एक हे धंगेकर आल्यामुळे एक वातावरण निर्मिती होईल, एक चेहरा होईल, पण महापालिकेत त्याचा फार मोठा काय असा परिणाम दिसेल असं आत्ता तरी मला वाटत नाही. शेवटी पुढची गणितं पुढे आहेत, काही जागांवर मैत्रीपूर्ण लढत होतील, हे होतील, पण तेही धंगेकरांच्या बाबतीत किंवा शिवसेना भाजपच्या बाबतीत शक्य होणार नाही, कारण दोन्हींचा कोर बेल्ट एकच आहे. कसबा, कोथरूड, हडपसर या मतदारसंघात बरं ते तर राष्ट्रवादी पण आहे, मी मैत्रीपूर्ण किती ठिकाणी करणार यालाही मर्यादा आहे. त्यामुळं फार धंगेकरांसाठी सुद्धा मोठं आव्हान असणार आहे की उद्या त्यांना आमदार केलं, परिषदेवर घेतलं तरी म्हणावा असा रिझल्ट देणं त्यांच्यासाठी सुद्धा आव्हानच ठरेल.
आव्हानच ठरेल. अगदी महत्वाचं विधान करताय तुम्ही की धंगेकरांना इतकं सोपं नाही आणि खरा संघर्ष त्यांचा भाजपशी आहे. पण आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे पांडुरंगजी की जी मूळ त्यांचं सध्या सुरू आहे, म्हणजे राज्य पातळीवर सुद्धा सुरू आहे, शिवसेनेतच अंतर्गत हे सुरू आहे.
भाजप
म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतले लोक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर आरोप करतात, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतले एकनाथ शिंदेच्या. काल परवा अगदी निलंबनच्या विधानावरून प्रचंड राज्यभर गदारोळ सुरू आहे. धंगेकरही समजा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेले तर पुण्यामध्ये जी उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे ती काही धंगेकरांना साधं सरळ आयुष्य जगू देईल असं दिसतंय?
ठाकरेंची शिवसेना पुण्यात किती शिल्लक राहिली हा मोठा प्रश्न आहे सर सध्या.
<laughs> ओके.
<laughs> कारण मी तुम्हाला जे सांगितले की 10 माजी नगरसेवक होते, त्याच्यातले 1-2 तर पहिले ठाकरेंबरोबर एकनाथ शिंदेबरोबर गेलेच होते, राहिलेले काय 5-6 होते ते आता भाजपमध्ये गेलेत.
हम्म. हम्म.
त्यामुळं आधे इधर आधे उधर बाकी के मेरे पीछे अशी अवस्था ठाकरेंच्या शिवसेनेची पुण्यात आहे.
हो.
म्हणजे हे खरं तर दुर्दैवी आहे की ज्यांचे मुख्यमंत्री राहिले होते, जे युतीत होते, आज त्यांची या शहरात काहीच ताकद नाही.
हम्म.
दुर्दैवाने नेहमी एक आरोप केला जातो किंवा वस्तुस्थिती सांगितलं जाते की उद्धव ठाकरेंनी मुंबई ठाण्यानंतर पुण्याकडे दुर्लक्षच केलं. त्यांनी महाराष्ट्र करू द्या, पण पुण्यासारख्या महत्वाच्या शहरातही शिवसेना वाढली नाही.
हम्म.
हे शिवसेना नेतृत्वाचं अपयश आहे आणि आज जी काही परिस्थिती निर्माण झाली त्याचं एक चित्र आहे.
हम्म.
आज एकनाथ शिंदे नी जे त्यांच्या हातात शिवसेना गेल्यानंतर आपण जी चर्चा सुरू झाली की धंगेकरांना घ्यायचं कारण की पुण्यासारख्या शहरात माझ्या पक्षाची ताकद वाढली पाहिजे, हे त्यांनी फोकस केलाय. तर त्या मला वाटतं ठाकरेंच्या बाबतीत ते झालं नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे आज धंगेकर या समजा शिवसेनेत आले तर ठाकरे आणि ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदेच्या अशा संघर्षात त्यांना सामोरं जावं लागणार नाही. तर भाजप जे महायुतीत आहे तो एक सुप्त संघर्ष चालू होईल.
हम्म.
आज आपण जो ठाण्यात बघतोय तो पुण्यात बघायला मिळेल, ठाण्यानंतर पुणे, असं जे काही चित्र निर्माण होईल.
हम्म. हम्म. अतिशय महत्वाचं विधान करतायत पांडुरंगजी. पांडुरंगजी खूप वर्षांपासून राजकारण खूप जवळून पाहतायत, केवळ पुण्यातलंच नाही तर राज्यातलं राजकारण त्यांनी खूप जवळून अनुभवलंय, पाहिलंय. त्यामुळे त्यांच्या विधानाला तितका फार महत्वाचा अर्थ या वाक्यांमधनं ध्वनित होतो की भविष्यकाळ हा साधा सोपा नाहीये. आता जरी दोन शिवसेनांमधला आपला संघर्ष आपल्याला दिसत असला तरी भविष्यामध्ये अगदी तळागाळापर्यंत एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजप हा संघर्ष अधिक तीव्र होऊ शकतो. रवींद्र धंगेकरांच्या निमित्ताने अनेक महत्वाची विधानं पांडुरंग सांडभोर यांनी केली. अत्यंत व्यग्र दिनक्रमात त्यांनी वेळ काढून ABC news मराठीच्या दर्शकांशी संवाद साधला. आपली मतं स्पष्टपणे आणि अभ्यासपूर्ण मांडणी करत त्यांनी मांडली. त्याबद्दल ABC news मराठीतर्फे मी त्यांना धन्यवाद देतो. आपण या भागात इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.